गुड आफ्टरनून सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ येथील आरोग्य सेवक चाळीस टक्के यांचा निकाल जाहीर झालेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन कॉल मेसेज येत होते, कधी निकाल लागणार आहे. आज निकाल लागलेली आहे, प्रतीक्षा आपली संपलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये कास्ट वाईज किती जागा होत्या, प्रत्येक कास्टला कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंग लिस्टला आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, नोटिफिकेशन मिळत जाईल. ठीक आहे, आपण निकाल पाहण्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये विविध कोर्सेस सुरू आहेत, बॅच सुरू आहेत, कोणकोणते आहेत, त्यावरती काय ऑफर आहे हे जाणून घेऊया. पहिली बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, A N M J N M batch, आरोग्य सेविका स्टाफ नर्स संदर्भात बॅच आहे, तसे प्रयोगशाळा बॅच आहे, डीएसएफएल बॅच आहे, मुंबई मनपा बॅच ज्यामध्ये सर्वात जास्त जागा निघालेल्या आहे महानगरपालिकेमध्ये एक हजार आठशे शेहेचाळीस सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचे आहेत. तसेच अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे, तेथे चारशे आठ पदे आहेत. यामध्ये एक फिफ्टी पर्सेंट ऑफर आहे. या ऑफर फक्त आपल्याला दोन दिवसाकरिता उपलब्ध असणार आहे. व्हॅलिडिटी बॅचची एक वर्षाकरिता ठेवण्यात आलेली आहे. तर जी महत्वाची बॅच आहे A N M J N M batch दोन हजार चोवीस, सर्व बॅचचे सेम वैशिष्ट्य आपण याचं पाहूया. जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण आपण पाहणार आहोत. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच test series e book note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना उपलब्ध मोफत प्रमाणामध्ये उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण लिमिट ठेवलेलं नाही, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर पाहूया आपण जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणी आरोग्य सेवक या पदाकरिता एकूण एकोणसाठ पदे भरली जाणार होती, जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. ठीक आहे, आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के, यामध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमाती याकरिता एकूण समांतर आरक्षणाशिवाय तीन आणि सात जागा उपलब्ध आहेत. एकूण नऊ जागा होत्या. त्यानंतर विजय अ मध्ये दोन जागा आहेत समांतर आरक्षणाशिवाय. त्यानंतर खुला प्रवर्गाकरिता सहा होत्या, सहा समांतर आरक्षणाशिवाय. तर आपल्याला ओपन सहा, पहिले सहा विद्यार्थी सोडल्यानंतर त्यानंतर आपला अनु कुणानुक्रमांक पाहायचा आहे लिस्टमध्ये कितवा आहे, त्यानुसार आपलं कट ऑफ ठरणार आहे. समजा आता ओबीसीच्या जागा आहेत दहा जागा आहेत एकूण, आणि त्यानंतर एक अंशकालीन कर्मचारी आणि एक माजी सैनिकाकरिता राखीव आहे, आठ जागा समांतर आरक्षणा व्यतिरिक्त आहेत. तर ओपन खुला प्रवर्गामधील सहा जागा सोडल्या, पहिले सहा विद्यार्थी सोडल्यानंतर ओबीसी मधील O B C first, O B C second असं जर काउंट केलं तर किती विद्यार्थी अं किती झाल्यानंतर खुला प्रवर्गातील सहा विद्यार्थी सोडल्यानंतर ओबीसीचे O B C first, O B C second, O B C third असे ओबीसी एट पर्यंत तुम्हाला काउंट करायचे आहे. जे विद्यार्थी पहिल्या आठ मध्ये असतील ओपनचे सोडल्यानंतर त्यांचं शंभर टक्के सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतरचे जे विद्यार्थी आहेत नऊ दहा नंबर, त्यांनी अजिबात काळजी करण्याची गरज नाही, त्यांचं पण वेटिंग लिस्टला होऊ शकते. किंवा या फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार नाहीत किंवा जॉईन करणार नाहीत त्यामध्ये तुमचं वेटिंग लिस्ट मधनं फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये शंभर टक्के नाव येणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर पाहूया आपण आर्थिक ईडब्ल्यू एस साठी सात जागा होत्या. यामध्ये अंशकालीन कर्मचारी करता एक आणि माजी सैनिक एक सोडली तर पाच जागा समांतर आरक्षणाशिवाय उपलब्ध आहेत. पाच जागा भरल्या गेलेल्या आहेत. यामध्ये आपण आता निकाल पाहूया. जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणचा हेल्थ वर्कर चाळीस टक्के मेल यांचा निकाल जाहीर झालेला आहे, आपण पाहणार आहोत. यामध्ये कंबाईंड निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आयबीपीएस मार्फत ही परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. यामध्ये फर्स्ट उमेदवार आहेत ओपन मधील संतोष दत्ता चव्हाण यांना दोनशे पैकी एकशे ब्याऐंशी मार्क पडलेले आहेत. टॉपचे मार्क आहेत, अभिनंदन, फर्स्ट रँक आलेला आहे सरांचा. सेकंड आहेत ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत अतुल शालिकराम अरसोडे यांना वन सेव्हन्टी एट मार्क आहेत. ठीक आहे, फोर्थ मार्क फक्त कमी आहेत फर्स्ट पेक्षा. त्यानंतर थर्ड उमेदवार आहेत ईडब्ल्यू एस मधील आकाश दिनेश जंजाल यांना वन सिक्स्टी एट म्हणजे दहा मार्क मायनस मध्ये आहेत. त्यानंतर फोर्थ रँकला आहेत ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत हर्षल बदाखे यांना वन सिक्स्टी सिक्स मार्क पडलेले आहेत. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार आहेत अक्षय हटमोडे यांना वन सिक्स्टी फोर मार्क आहेत. आपल्याला जे आपण सांगितलेलं आहे तुम्हाला खुला प्रवर्गाकरिता सहा जागा समांतर आरक्षणाशिवाय, त्यानंतर आपल्याला कास्टचं कट ऑफ काढायचा आहे. सहा जागा सहाव्या पाचव्या क्रमांकावरती आहेत एनटीसी मधील आणि सहाव्या क्रमांकावरती ईडब्ल्यू एस मधील उमेदवार यांचे दोघांचे शुभ नाव आहेत आका अक्षय हातमोडे आणि संतोष धुमाळे. या दोन्ही सरांना वन सिक्स्टी फोर आणि one seventy one sixty four आणि वन सिक्स्टी टू मार्क मिळालेले आहेत. झाल्या ओपनच्या जागा. ओपनच्या जागे व्यतिरिक्त सहा नंतर फर्स्ट रँक आहे सातव्या क्रमांकावरती ओबीसी मध्ये फर्स्ट रँक आलेली यांची प्रज्वल मेटकर यांना वन सिक्स्टी टू मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, आता ओबीसी फर्स्ट, ओबीसी सेकंड असे ओबीसी आठ कॅन्डिडेट जे असतील रँक मध्ये पहिल्या त्यांचं शंभर टक्के सिलेक्शन झालेलं आहे. सेकंड उमेदवार ओबीसी मधील भूषण थोरात यांना एकशे साठ मार्क आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मध्ये पाच जागा राखीव आहे समांतर आरक्षणाशिवाय. ईडब्ल्यू एस मधील प्रथम क्रमांक आले देवानंद ठाकरे यांना एकशे साठ सेम मार्क पडलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक कास्ट मधले एक ते दोन उमेदवार टॉपर आपण पाहणार आहोत. ठीक आहे, एनटीडी मधील प्रथम क्रमांकावर आहे, एकूण गुणानुक्रमांक याचा दहावा आहे, परंतु या प्रवर्गामधील हे प्रथम आलेले अरुण मुंडे एकशे साठ मार्क आहेत. त्यानंतर ओबीसीचे आपण दोन पाहिलेले, तिसरा चौथा कॅन्डिडेट आहेत प्राजेश वाटणे तसेच सागर देवताळे यांना एकशे अठ्ठावन्न सेम मार्क पडलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरीमध्ये पाहूया आपण विजय. विजयमध्ये प्रथम क्रमांकावरती आहेत कैलास चव्हाण यांना सेम एकशे अठ्ठावन्न मार्क आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी पाहूया आपण. ओबीसी झाले, विजय झाले, एस सी एस टी राहिलेला आहे. तर एस टी मधील प्रथम क्रमांकावरती आहेत, एकूण गुणानुक्रमांक तेवीस आहे, कास्ट मधनं ते प्रथम आहे, त्यांचं शुभ नाव आहे चेतन नैतम, यांना एकशे छप्पन मार्क पडलेले आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत एस टी मधील राहुल चंदेकर यांना एकशे चोपन्न मार्क आहेत. त्यानंतर आहेत S T S C category मधील यांचा एकूण गुणानुक्रमांक एकोणतीस आहे आणि कास्टमध्ये प्रथम आलेले आहेत परिमल उंडरे यांना एकशे चोपन्न मार्क मिळालेले आहेत. तसेच ईडब्ल्यू एस मध्ये पाच जागा राखीव आहे समांतर आरक्षण. त्यानंतर गणेश शिंदे यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. थर्ड उमेदवार एस सी मधील अक्षय गवई यांना एकशे बावन्न मार्क मिळालेले आहे दोनशे पैकी, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. अभिनंदन सरांचं. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट कॅटेगरी मधील उमेदवार, एकूण अठ्ठावन्न जागा भरल्या जाणार होत्या. यामध्ये थर्ड उमेदवार आहेत एस टी मधील चंद्रकांत कराळे यांना एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. तर ठीक आहे, आपण टोटल कॅन्डिडेट पाहूया किती क्वालिफाय झालेले आहेत. परत एकदा मी सांगू शकतो सांगू इच्छितो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत दोनशे पैकी किंवा पंचेचाळीस टक्के, त्याच विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. बाकी विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेले आहे. बरेच विद्यार्थी नंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करतात, आमचं नाव का आलं नाही, आम्ही एक्झाम तर दिली होती. ठीक आहे, I B P S मार्फत जी एक्झाम घेण्यात येते त्यामध्ये आपल्याला आन्सर की वगैरे येत नाही. फक्त ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क आहेत, टोटल दोन हजार चारशे तेहतीस विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. शेवटच्या विद्यार्थ्याचं नाव दत्तात्रय कैलास तायडे यांना नव्वद मार्क आहेत. ठीक आहे, तर एवढ्या आपण डिटेलमध्ये पाहिलेले, प्रत्येक कास्ट वाईज पाहिलेले, पहिले दोन टॉपर आणि ओपन समांतर आरक्षणाशिवाय जेवढ्या जागा आहेत त्यांचं पण आपण डिटेलमध्ये मार्क पाहिलेले आहेत. वन एटी टू चा टॉपर आहे जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणचा आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाचा निकाल आपण पाहत होतो. ठीक आहे, नंतर आपल्या अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता जी मोठी महाभरती निघालेली आहे लिपिक पदाची, याकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयाकरिता शिक्षक लोक उपलब्ध आहेत, तज्ञ प्राध्यापक लोक आहेत. पंधराशे रुपयामध्ये आपल्याला सहा महिन्याकरिता ही बॅच उपलब्ध असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक दिलेला आहे अकॅडमीचा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे, तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये चारशे आठ पदाकरिता भरती निघणार आहे, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जे कॉमन सब्जेक्ट आहे सरळ सेवा भरतीकरिता मराठी, इंग्लिश, इंग्लिश जीके आणि गणित बुद्धिमत्ता यामध्ये पण आपल्याला सर्व विषय व्यवस्थित प्रमाणे स-, संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. अंगणवाडी सुपरवायझर या पदाकरिता नवीन बॅच सुरू केलेली आहे. ऍडमिशन सर्वांकरिता ओपन आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. पुन्हा एकदा जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल ओ अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. किंवा ज्या विद्यार्थी क्वालिफाय झालेले नसतील किंवा कमी मार्क आलेले आहेत त्यांनी निराश न होता, नैराश्यामध्ये न जाता परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अकॅडमीशी जॉईन व्हायचं आहे. तुमचा नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये मार्क इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ओके, thank you सर्वांचे.